किती जागा लढणार आहे साधारण?
नाही, जागा लढण्याचा सवाल नाही. जागा शेवटी भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, साहजिकच त्यांना जास्त जागा मिळणार. आता आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे, जे पक्ष आहेत, <clears throat> त्यांना स्वतःच्या ज्या जागा आहेत त्या तर आता निश्चित मिळणारच आहेत. आता राहिलेल्या ज्या काँग्रेसच्या किंवा अपक्ष जे आपल्याबरोबर आज नाहीत त्यांना जागा त्यांच्यात वाटप होईल आणि जिथं मेरिट निवडून येण्याची ज्याची क्षमता असेल त्याला ती मिळेल, त्या चर्चा होईल. शेवटी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, निवडणुकीपूर्वी जागा वाटपाबाबत अशा चर्चा या होत असतात. ह्यामुळं त्यामध्ये काहीतरी आमच्यात काहीतरी विसंवाद आहे असं मानण्याचं काही कारण नाही.
लोकसभा निवडणुकीत कांद्याचा सुद्धा फटका आहे,
पक्षात डावललं जातं असंही ते म्हणतात.
कधी कधी म्हणजे
आज सकाळी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
सुनेत्रा पवारांचं नाव समोर आल्यामुळं छगन भुजबळ नाराज आहेत अशा बातम्या.
हे बघा, मी त्या बैठकीला उपस्थित होतो स्वतः. छगन भुजबळ साहेब काही नाराज नाही, त्यांची इच्छा व्यक्त केली होती हे खरं आहे, परंतु त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये आहे. ते आता अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ते राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की तुम्हाला आमच्या राज्यामध्ये फार मोठी गरज आहे आणि तुम्ही <clears throat> अशा रीतीनं राज्यसभेत आणि ह्याला जाणं हे आम्हा लोकांची विनंती आहे की तुम्ही तो आग्रह हे करावा. त्यांनी अतिशय आनंदाने सुनेत्रा पवार वहिनीचं नाव घेतलं. ते स्वतः काल फॉर्म भरायला उपस्थित राहिले आणि त्यांनी प्रतिक्रिया देताना सुद्धा आपण कोणत्याही पद्धतीने नाराजी नाही असं सांगितलेलं आहे.
नाही, पण प्रश्न हा फक्त राज्यसभेचा नाही तर लोकसभेच्या दरम्यान देखील दिल्लीवरून.
त्यावरून टीका त्यांच्यावरती केली जाते.
आता मला काय त्याची काही माहिती नाही.
साहेब, ऑर्गनायझरमध्ये RSSने अजितदादांवर किंवा आपल्या पक्षावर टीका केलेली आहे, याचे काय पडसाद?
थांबा, आता उघडतो.
नाही, हे बघा, गेले 2-3 दिवस प्रसारमाध्यमामध्ये ह्या बातम्या येत होत्या की ऑर्गनायझर हा जो RSSचं मुखपत्र आहे त्यामध्ये कोणीतरी लेख लिहून अजितदादा पवारांच्याबद्दल ह्या पक्षाला आपल्याला बहुमत कमी मिळालं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावर भुजबळ साहेबांनी कालच प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि आमच्या अनेक प्रवक्त्यांनी केलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये जागा ज्या कमी झाल्या त्यामध्ये तिथं तर काय अजित पवार गेले नव्हते, तिथं काय अजित पवारांचा संबंध नव्हता. एकंदरीत देशात जी परिस्थिती तयार झालेली आहे ती आपण मान्य करून पुढे विधानसभेत आपण दुरुस्त केलं पाहिजे.
KOLHAPUR च्या 2 जागांपैकी वाणिज्य मंत्रालय कांद्याचं ठरलं.
नाही, आता यामध्ये कांद्या असेल, मराठा आरक्षण असेल, त्यानंतर बाकीचे जे समाज होते की ज्या समाजाच्या आता बाहेर आलेला आहे की हे सगळे घटक एकत्रितपणानं हे या निवडणुकीत आलेले होते, त्यामुळं कमी मताधिक्य आम्हाला मिळालं, हे वस्तुस्थिती आहे.
पण आता नाफेडचे अधिकार गोठवले गेले, शेतकऱ्यांना न्याय मिळेल वाटतंय का? कारण वाणिज्य मंत्रालय थेट कांद्याचे दर ठरणार.
नाही, ते आता मी काय माहिती घेतलेली नाही आणि तसं असेल तर आम्ही वरिष्ठ पातळीवर बोलू.
लंके खासदार झाले त्यानंतर
आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळतं आज.
ठीक आहे, ते आता उच्च न्यायालयात ठरवेल ना.
काल भाजपची एक बैठक झाली कोल्हापूरमध्ये, चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक होती. त्या बैठकीमध्ये कागलमधील काही घटक पक्षांमुळं हा सगळा पराभव जो आहे तो असं चेहरा त्या तिथे नोंदवण्यात आलेला आहे. एकीकडं धनंजय महाडिक होते, समरजित घाटगे देखील त्या बैठकीला होते आणि घटक पक्षांमुळं हा पराभव झाला.
असं कसं म्हणतील? तर ही निवडणूक तर आम्ही पूर्णपणानं घटक पक्षाने हातामध्ये घेतलेली होती. ते तुम्हाला तुम्ही बघितलेलं आहे की ठीक आहे, ते काय मला काही माहिती नाही त्याबद्दल. पुढं
साहेब, कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवभोजन त्यांची बिलं दिलेली नाही.
ते आज मी माहिती घेतो काय आहे ती. आज मी आचारसंहितेत पहिल्यांदा जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहे. मी संपूर्ण जे जे प्रश्न प्रलंबित असेल ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
तिचा वापर झाल्याचा जयंत पाटील आरोप करतायत.
नाही, ठीक आहे, ज्यावेळा पराभूत होतो, आता तिकडं इकडं जिंकलं, इकडं लोकांनी कौल दिल्यामुळं, तिकडं जिंकलं आम्ही तर ते धनशक्तीमुळे, हे असं म्हणायचं असतं. शेवटी त्याला काय लोकशाहीमध्ये ही आता रूढ झालेली पद्धत आहे.
राज्य सरकारनं वक्फ बोर्डाला निधी दिल्यामुळे आता समाज माध्यमावर राज्य सरकार विरोधात टीका होत आहे.
अण्णा हजारेंनी शिखर बँक
नंतर काही हालचाल केली नाही, म्हणजे महायुतीमध्ये आपला अपमान केला आणि मग मी माघार घेतली असं त्यांचं म्हणणं आहे.
एका अर्थाने भुजबळांच्यावर अन्याय होतो अशा प्रकारची भूमिका भुजबळ अनेक वेळेला बोलून दाखवत आहेत.
ही भूमिकासुद्धा भुजबळ साहेबांनी आमच्या त्या बैठकीत मांडलेली होती. स्वतःच अमित शहा साहेबांनी एक ओबीसीचा चेहरा म्हणून नाशिकमधून त्यांना तिकीट द्यावं असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु ती जागा जी होती ती शिंदे गटाची स्टँडिंग जागा होती. तिथं गोडसे हे खासदार होते, त्यांनी तो जागा द्यायला नकार दिल्यामुळं शेवटी भुजबळ साहेबांना ही जागा मिळू शकेल नाही, ही वस्तुस्थिती आहे.
विधानसभेला सगळेच जे महायुतीतले घटक पक्ष आहेत ते आपापल्या जागांची घोषणाबाजी करत आहेत.